Afzalkhan आंनी जेव्हा तो निघाला विजापुरावरून तेव्हा त्याने अनेक मंदिरं तोडली. कोणती कोणती मुख्य मंदिरं तोडली त्याने आणि कशी नासधूस केली त्याने?
विशेष म्हणजे अफजल खानाची ज्या मुद्रा आपल्याला भेटतात, म्हणजे त्याचे जे सही शिक्के आहेत त्याच्यामध्ये तो स्वतःला इस्लामी दृष्टिकोनातून दिनदार बुत शिकन आणि दिनदार मुफ्र शिकन ह्या इस्लामच्या एक आयात आहेत की त्याच्यामध्ये मूर्त्या मुळापासून उखडणारे आणि मूर्त्या भंजन करणारे हे अल्लाच्या दृष्टिकोनातून इस्लामला दिलेलं कार्य आहे. तर Afzalkhan जो आहे तो हे विशेष स्वतःला लावून घेणार आहे. हिंदुद्वेष्टाच आहे तो. त्यांनी पहिला घाला तुळजापूरवरती घातलेला आहे. नंतर पंढरपूरच्या गाभाऱ्यात विठोबाची मूर्ती त्याला भेटली नाही असे इतिहासकार आपल्याला दर्शवतात. म्हणून त्यांनी तिथे गाय कापल्या आणि मंदिराची जी बाकीची शिल्पकला होती तिला तोशिश लावली. पंढरपूरच्या गाभाऱ्यात गाय कापली आणि त्या रक्तात त्या थारोळ्यात तो नाचला, वैष्णव संप्रदायाचा अपमान केला. आणि भुलेश्वराचं एक मंदिर जे आहे ते पण अफजल खानाने तोडलं. आणि अनंत म्हणजे येता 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 त्यांनी मंदिरं तोडायलाच घेतली होती असा त्याचा दृष्टिकोन होता.